हम लोग का भी डालिए।
हाँ.
ताकि हम लोग का बीवी देखे तो कहे कि नहीं, हाँ.
हाँ.
हाँ, सही में.
हाँ, आप इधर काम करते हो ना?
हाँ हाँ.
आणि तुम्ही?
मी पण.
मी मराठी आणि हिंदी दोन्ही बोल, मैं तुम्हाला पण समजेल, ह्यांना पण समजेल.
हा.
इस मतलब मैं दोनों भाषा में बोलूंगा, आपको भी पता मतलब समझ में आएगा, इनको भी आएगा.
हाँ हाँ, नहीं, सही बात है.
ज्याच्याकडे शेती आहे तोच माणूस आज संपत्ती त्याच्याकडे भरपूर आहे.
हाँ. हाँ.
आणि ज्याने विकली तो गेला, त्याचं काही खरंच नाही.
ये किसके लिए लगता है?
बकरी के लिए.
वो बकरे के लिए ले रहे हैं.
आप अमरावती अमरावती से हो ना?
नाही.
तो मराठी भी आती होगी ना आपको?
हा, मराठी येते मला.
आणि हिंदी भी?
हिंदी पण.
मग मराठीत पण बोलू आपण.
हा, चालेल, काही विषय नाही.
मैं हिंदी करके देखूंगा.
हाँ, चलेगा चलेगा.
हिंदी करके देखूंगा.
ये किसके लिए लगता है?
बकरी के लिए.
बकरीसाठी?
शेळीसाठी लागतंय.
बकरीसाठी. इथे बकरी आहेत तुमच्या?
हा, मित्रांचे आहेत हा.
हा हा
त्यांना मदत करतोय थोडी मी.
मित्रांच्या म्हणजे तुम्ही इथे हे इथं कामाला आहात ना?
हा, काम करतोय आम्ही इथे.
हा, ते बकरी तिथे साईडला आहे ना?
हा.
ते पाळा तुम्ही घेऊन जाता है ना?
हा.
हा, चांगलं आहे. कुठले बकरी आहे इथे आहे त्या त्या बिल्डिंगच्या इथं आहे तिथं?
हा, तिथे बाजूला.
बना रहे हैं तो हम लोग का भी डालिए उसको.
सबका सबका, मैं पूरी दुनिया का डालता हूँ.
हाँ, हम लोग का भी डालिए.
हाँ.
ताकि हम लोग का बीवी देखे तो कहे कि नहीं, हाँ.
हाँ.
हाँ, सही में.
हाँ, आप इधर काम करते हो ना?
हाँ हाँ.
आणि तुम्ही?
मी पण.
मी मराठी आणि हिंदी दोन्ही बोल, मैं तुम्हाला पण समजेल, ह्यांना पण समजेल.
हा.
इस मतलब मैं दोनों भाषा में बोलूंगा, आपको भी पता मतलब समझ में आएगा, इनको भी आएगा.
हाँ हाँ, नहीं, सही बात है.
क्या है अभी वो मराठी हिंदी में दोनों सब जगह बात चल रहा है ना.
हाँ.
वो क्या हमारा क्या है?
हा बकरीचा- हा बकरीचा आहे.
सब एक सब मिलजुल के खाओ. सगळे खावा हा.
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 बकरी नाही, गावाकडं कसं आहे आमच्या गुरं वगैरे असतात. गुरे असतात ना, ती गाय गाय.
हा, गाई.
गाय.
आपण गाई म्हणतो, कोणी गुरं म्हणतात.
हा, आता हा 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 पाळा याच्यासाठी ना?
ढोरं म्हणतात.
बकरीसाठी.
बकरीसाठी.
ह्या पाळ्याला कसला पाळा बोलतात?
याला याचं झाड म्हणतात, Subabhull म्हणतात.
Subabhull.
हा.
बकरीसाठी. हे इकडं शहरी भागाला जास्त असतो.
हा.
हा.
आपल्या मराठवाड्यामधला हो मी.
हा, मराठवाडा.
हा.
शहरी भागाला जास्त.
हिंगोली, वाशिम माहिती आहे का?
हिंगोली हो, माहिती आहे ना.
हा.
तिकडला मी.
तिकडचे.
हा.
मग इथं तुम्ही कसं राहता?
आम्ही इथे पेंटिंग काम करतोय.
हा, आणि इकडं मग जंगलात ह्याच्यासाठी गेलं होतं ना?
ते भाजीपाला आणायला.
ते भाजीपाला ह्याच्यात देतात आपलं, म्हणजे असं डायरेक्ट देतात?
थोडंफार कसं आहे, 5-50 रुपये दिले तर मग आपल्याला भाजीपाला मिळतंय. आणि ते बी ताजा ताजा.
शेतातला.
शेतामधला.
सही बोलता है.
हा.
सही बोलता है.
हो, शेतातला कसा ओरिजिनल असतो ना.
ओरिजिनल म्हणजे ते ताजी भाजी.
ओरिजिनल खेत का. हाँ, ताजी भाजी. खेत का खाना कैसा है वो ओरिजिनल ना, बढ़िया खाना, वो सेहत के लिए अच्छा है.
हाँ, सेहत के लिए बहुत.
चांगलं राहते, पौष्टिक राहते ते खाण्यासाठी.
हाँ, आदमी को हाँ, आदमी को और क्या चाहिए? सेहत अच्छा है तो सब अच्छा है.
सब अच्छा है.
हाँ, नहीं तो क्या है जिंदगी में?
कुछ नहीं है, यही तो है खाने पीने का, आदमी का.
माणसाने चांगलं चांगलं खाल्लं पाहिजे.
चांगलं खाल्लं पाहिजे.
हा, पौष्टिक खाल्लं ना तर शरीर संपत्ती चांगली राहते. असं आहे ते.
हे तुम्ही ते बकर ह्यांना मदत करता?
हा.
म्हणजे
मित्राची शेळ्या वगैरे येतात.
हा, तिथं.
हा, त्यांना कसं आहे, त्यांनी सांगितलं बाबा घेऊन ये. आपण शेतकरी माणसं, शेतामध्ये काम करणारे, आणावंच लागेल ना.
<laughs> आणावंच लागतं.
आहे का नाही? माझ्या घरी पण कोंबड्या बकऱ्या सगळ्या आहेत गावामध्ये.
मग तिकडे आई वडील असतात?
वडील आहेत मला, आई आहे.
हिंगोलीमध्ये शेती विती आहे सगळे?
हा, सगळं आहे, सगळं आहे आपल्याकडे.
हो. शेती कसं आहे?
शेती.
निसर्ग टिकला ना, शेती टिकली तर पूर्ण जग वाचू शकतो.
हे पहा, ज्याच्याकडे शेती आहे तोच माणूस आज संपत्ती त्याच्याकडे भरपूर आहे. आणि ज्याने विकली तो गेला, त्याचं काही खरंच नाही. हा. हे अशा मोठमोठ्या शहरामध्ये मोठमोठ्या बिल्डिंग बनतात. शेती उद्ध्वस्त व्हायला लागली.
एकामेकाला मदत केलेली चांगली.
हा.
हा, बरोबर ना?
बरोबर.
है दादा, एक दूसरे को मदद किया अच्छा है.
अच्छी बात है वो तो. और करना चाहिए भी.
सबको सब मिलजुल कर रहो, ये अच्छा है.
ये बढ़िया है.
सहकार्य कुणाला पण करायला पाहिजे माणूस.
अपने भारत में जो जो है सबको मिलजुल कर रहना चाहिए. कोई भी अपने में टकरार करेगा कुछ में, उसमें कुछ मिलेगा नहीं, जिंदगी बढ़िया बीतेगा.
आता हा पाहिला कुठला, मी पाहिलो कुठला, पण शेवटी कसा प्रेम संबंध,
माणसाला माणसाला माणसाची मदत लागते. किती माणूस हुशार असू दे, नाही तर किती शिकलेला असू दे.
एका हाताने टाळी नसते वाजत.
हा, बरोबर. चलो, मिलेंगे.
हा.
हा, चला बा.
चला, गुड नाईट.
नमस्कार.
गुड नाईट, आपला गुड मॉर्निंग.
<laughs> हा, नाही, सॉरी कशाला, मिलू पळत.
सॉरी हा. हो हो.
हा.